काल madha तालुक्यातील सोलंकरवाडी येथे केंद्रीय कृषी विभागातील माहिती शिक्षण संवाद विभागाचे प्रमुख औदुंबर चव्हाण यांनी प्रधानमंत्री पिकविमा योजना, हवामान आधारित फळपीक विमा योजना संबंधित शेतकरी बंधूंशी संवाद साधला. सदरच्या योजनेबाबत कृषी विभागाचे पुढील धोरण निश्चित करण्यासाठी शेतकरी बांधवांकडून हवे असलेले आवश्यक बदल, योजनेचा लाभ मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी व अडचणी सोडवण्यासाठी पर्यायी व्यवस्था, पुढे योजनेत होणारे आवश्यक बदल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सोलापूर येथील तंत्र अधिकारी गायकवाड साहेब, राहुल साहेब, मंडळ कृषी अधिकारी मोडनिंब श्री कवटे साहेब, कृषी पर्यवेक्षक श्री पवार साहेब, कृषी सहाय्यक श्री ढवळे साहेब, निकम साहेब, देवळकर साहेब, घुगे साहेब, आडसुळे साहेब, गावचे आजी माजी सरपंच बाबासाहेब पांढरे, राजाभाऊ भांगेरे, भीमराव मोरे, वामन यादव, अनंत गलांडे, बाबासाहेब शेंडगे, गोपाळ माळी, विठ्ठल झाडकर, पावणे फाउंडेशन समन्वयक सुशांत गायकवाड, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रामकृष्ण केदार, प्राचार्य मधुकर बचुटे, पांडुरंग भांगेरे, मोहन गलांडे तसेच जाधववाडी मोडनिंबचे सरपंच गणेश महाडिक, माजी डॉक्टर अमोल पाटील, प्रगतशील शेतकरी आरण संदीप गलांडे, सोमनाथ शेंडगे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला, शेतकरी इत्यादी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.